सामाजिक प्रगतीचं पाऊल. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, तुमचं महानेटवर्क. बेकायदा बायोडिझेलचा साठा करून चोरटी विक्री करणाऱ्या तीन जणांना गंगापूर पोलिसांनी रंगेहात पकडून अकरा लाख त्रेसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून धाबा मालकासह चार जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून तीन जणांना अटक करण्यात आली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार चौदा जुलै रोजी विनय गोकुळ ढाके, शेख अहमद शेख बशीर दोघे राहणार औरंगाबाद व मिलिंद पृथ्वीराज मुखाडे हे पेंढापूर फाट्याजवळील ढोरगाव शिवारातील गट नंबर छप्पन्न मधील फौजी ढाबा येथे बेकायदा बायोडिझेलचा साठा करून चोरटी विक्री करत असल्याची माहिती गुप्त बातमीदाराकडून पोलिसांना मिळाली होती. पोलीस निरीक्षक संजय लोहकरे यांनी नायब तहसीलदार अविनाश अंकुश, दोन पंच व स्टाफसह छापा मारला असता दोन हजार लिटर बायोडिझेल भरलेलं टँकर, टेक्समो कंपनीची मोटार असा एकूण अकरा लाख त्रेसष्ट हजार रुपये किमतीचा माल मिळून आला आहे. वरील तीन आरोपी मिळालेला माल ताब्यात घेऊन वरील तीन आरोपी व धाबा मालक गुलाब हुसेन पटेल राहणार नादराबाद तालुका गंगापूर यांच्या विरुद्ध पोलीस उपनिरीक्षक दीपक औटे यांच्या फिर्यादीवरून भारतीय दंडविधान कलम तीन सात एसी ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या तिघांना अटक करण्यात आली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय लोहकरे करत आहेत. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक मोक्षदा पाटील यांचे मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित, पोलीस निरीक्षक संजय लोहकरे, पोलीस उपनिरीक्षक दीपक औटे, पोलीस हवालदार कैलास निबोरकर, रज्जाक शेख, पोणा हरिहर नरके, लक्ष्मणपुरी, पोलीस शिपाई बलबीर बहुरे तसेच रिजावान शेख इत्यादींनी केली आहे. पोलीस विभागाकडून या संपूर्ण बातमी संबंधीची अधिकची माहिती महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्कला देण्यात आली आहे.
दिनांक चौदा सात दोन हजार एकवीस रोजी पहाटे दोन वाजता आम्हाला आमच्या गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की ढोरेगाव फाटा येथील फौजी धाबा या ठिकाणी एका टँकरमध्ये बायोडिझेलचा साठा करून त्याची चोरटी विक्री करत आहेत. या माहितीवरून आम्ही आम्ही सोबत पोलीस उपनिरीक्षक आवटे, माझे सहकारी कर्मचारी, सोबत नायब तहसीलदार श्री अंकुश आणि पंच अशांनी त्या ठिकाणी छापा मारला. त्या ठिकाणी आम्हाला एक टँकर ज्याच्यामध्ये दोन हजार लिटर बायोडिझेल एवढा साठा मिळून आला. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी एक एक वन एच पीची इलेक्ट्रिक मोटर मिळून आली, पाईप मिळून आले. असा सर्व अकरा लाख त्रेसष्ट हजार रुपयाचा मुद्देमाल त्या ठिकाणी मिळून आला, तो जप्त केला. त्या ठिकाणी हजर असलेले आरोपी विनय ढाके, शेख अहमद मिलिंद मोखाडे हे मिळून आले. त्यांना आम्ही ताब्यात घेतलं. कलम तीन सात एस एसेन्शियल कमोडिटीज ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल केला. सदर आरोपींना अटक केलेली आहे. पुढील तपास आम्ही स्वतः करीत आहोत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री मोक्षदा पाटील मॅडम तसेच गंगापूर डिव्हिजनचे एस डी पी ओ श्री संदीप गावित यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही केलेली आहे.